व्यवसाय करावा की नोकरी करावी हा आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे आलेला हा प्रश्न आहे आणि यातनं कन्फ्युजन तयार झालेला आहे. नोकरी करणंच बेटर आहे किंवा व्यवसाय करणंच उत्तम आहे असे मनस्थितीचे किंवा असे विचाराचे दोन प्रकारचे लोक आपल्याला समाजात पाहायला भेटतात. तिथून आपल्याला कन्फ्युजन क्रिएट होतं की आपण नोकरी करावी की व्यवसाय करावा. बऱ्याच जणांना नोकरी ही सेफ वाटते तर बऱ्याच जणांना व्यवसाय हा सेफ आणि चांगला वाटतो. नेमकं काय आहे, आपल्यासाठी व्यवसाय करणं योग्य आहे की आपल्यासाठी नोकरी करणं योग्य आहे? ही द्विधा मनस्थिती जर तुमच्याकडे असेल तर या व्हिडिओमध्ये आपण या विषयावर सविस्तर चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी स्वप्नील शिंदे आणि digital mitra swapnil यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. नोकरीचे स्वतःचे असे काही फायदे आहेत आणि काही तोटे आहेत, तसंच व्यवसायाचेही काही फायदे आहेत आणि काही तोटे आहेत. यावर सविस्तर चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सुरुवातीला आपण नोकरीचे फायदे आणि तोटे जाणून घ्या. नोकरीचे फायदे काय आहेत तर नोकरी ही एक फिक्स पगाराचं साधन आहे. नोकरीचे ठराविक तास काम करणं हे ठरलेलं असतं. नोकरीचे बेनिफिट्स म्हणलं तर PF, insurance यासारख्या फॅसिलिटीज नोकरीच्या माध्यमातून भेटतात. तर नोकरीचे तोटे काय? नोकरीच्या तोट्यांचा जर विचार केला तर नोकरीमध्ये येणारा जो पगार आहे तो महिन्याकाठी फिक्स असतो. त्याच्यामध्ये ग्रोथ जर व्हायची म्हणलं तर वर्षाकाठी किंवा 2-3 वर्षांनी होत असते आणि ती ग्रोथ ही हळूहळू होत असते. तुमचे कामाचे जे वेळ असतात हे तुम्ही ठरवत नसता, तर तुमचे बॉस असेल किंवा तुमची कंपनी असेल ती तुमचे कामाचे तास ठरवत असते. बॉसच्या डिसिजनवर तुम्हाला काम करावं लागतं आणि नोकरीमध्ये तुम्हाला काही प्रमाणात फ्रीडम लाईफ जगता येत नाही. तर हे काही नोकरीचे तोटे आहेत. आता आपण व्यवसायाचे काही फायदे आणि काही तोटे आहेत ते पुढं जाणून घेऊया. व्यवसायात फायदे म्हणलं तर तुम्हाला येणारी इन्कम ही अमर्याद असते, त्याला कोणत्याही प्रकारचं लिमिटेशन नसतात. तुमचे निर्णय व्यवसायातले तुम्ही स्वतः घेत असता, तुम्ही त्या ठिकाणी फ्रीडम असता. इतरांना तुम्ही रोजगार तुमच्या व्यवसायाच्या माध्यमातून देऊ शकता आणि तुम्ही नवीन नवीन आयडिया आणि इनोव्हेशन तुमच्या व्यवसायात तुम्ही करू शकता. तर हे बेसिक आपण व्यवसायाचे फायदे पाहिले, तसेच व्यवसायाचे काही तोटे सुद्धा आहेत ते पण पुढे पाहू. व्यवसायातले धोके जर पाहायचं म्हणलं तर नवीन जर व्यवसाय असेल तर रिस्क फॅक्टर खूप जास्त असतो. मग येणारी इन्कम ही कदाचित अनिश्चित असू शकते, कधी कमी येऊ शकते, कधी जास्त येऊ शकते. व्यवसायात सर्व निर्णय तुम्हाला स्वतःला घ्यायचे असतात, त्यामुळे जबाबदारी खूप असते. आणि व्यवसायात जर तुम्ही नवीन असाल, तुम्ही जर अनुभव कमी असेल किंवा भांडवल जर तुम्हाला व्यवस्थित मॅनेज करता नाही आलं तर अपयश येण्याची सुद्धा शक्यता असते. हे तर आपण काही व्यवसायाचे आणि नोकरीचे फायदे तोटे पाहिलेले आहेत. यावर पुढं आपण व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करूया.
नोकरी आणि व्यवसाय याचं जर आपण तुलना करायची म्हणलं तर थोडक्यात तुम्हाला नोकरीच्या माध्यमातून एक स्टेबल इन्कम तुम्हाला भेटू शकते, स्टेबिलिटी ही नोकरीच्या माध्यमातून भेटू शकते. आणि जर व्यवसाय जर तुम्ही निवडला तर व्यवसायामध्ये तुम्हाला ग्रोथ आणि फ्रीडम हे भेटू शकतं. त्यामुळं व्यवसाय करायचा का नोकरी करायचं हे तुमच्या माइंडसेटवर डिपेंड आहे. नोकरी आणि व्यवसायाच्या जर कंपॅरिझन एक छोटंसं उदाहरण द्यायचं म्हटलं तर एक शेतामध्ये काम करणारा मजूर आणि एक शेतमालक यांचं उदाहरण जर पाहिलं तर शेतामध्ये काम करणारा मजूर, शेतमजूर हा त्याला एक फिक्स इन्कम भेटत असती, दिवसाकाठी असेल किंवा महिन्याकाठी असेल. पण जर त्याच ठिकाणी जर तुम्ही त्या शेताचा जर मालक म्हणला तर त्या मालकाला मेहनत खूप आहे, पण त्याला त्या कामानंतरनं भेटणारे जे उत्पन्न हे त्याच पटीनं किंवा जास्त तुम्हाला उत्पन्न पाहायला भेटतं. नोकरी की व्यवसाय, मग योग्य निवड कशी करायची? तर याआधी मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हे तुमच्या माइंडसेटवर डिपेंड आहे. तुमच्याकडे भांडवल आणि वेळ किती आहे, नवीन व्यवसाय सुरू करत असताना तुमची शिकण्याची इच्छा किती आहे आणि तुम्हाला सेफ आणि सिक्युअर लाईफ हवी आहे की फ्रीडम लाईफ हवी आहे, यावर तुम्ही व्यवसाय करायचा की नोकरी करायचं हे ठरतं. या सर्व विश्लेषणाचा जर निष्कर्ष पाहायचा म्हणलं तर नोकरी करणं काही वाईट नाही आणि व्यवसाय करणं हे तितकंसं अवघड नाही. शेवटी तुमचं भांडवल किती आहे, तुमचा माइंडसेट कसा आहे, तुम्ही वेळेचं नियोजन कसं करता, कामाचं नियोजन कसं करता, यावर ठरतं की तुम्ही व्यवसाय करू शकता किंवा नाही करू शकता. शेवटी सांगायचं झालं तर नोकरी हे तुमचं पोट भरू शकते आणि व्यवसाय हे तुम्हाला तुमचं आयुष्य घडवण्यासाठी नक्कीच मदत करू शकतं. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नोकरी व्यवसाय या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा मी माझ्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच मला कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि तुम्ही व्यवसाय करताय की नोकरी करताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. किंवा नोकरी करत असताना तुम्ही व्यवसाय करत असाल तर ते कशा पद्धतीने करताय हे नक्कीच तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या व्यवसाय करू इच्छिणाऱ्या मित्राला नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच व्यवसाय संदर्भातील नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.